नमस्कार. आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या दुपारी 1च्या बातमीपत्रात मी राजश्री पोहेकर आपलं स्वागत करते. राजधानीतल्या सेंट्रल विस्टा प्रकल्पासाठीची पर्यावरण मंजुरी आणि अधिसूचना योग्य असल्याचा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाच्या तीन सदस्यीय पीठानं दिला आहे. यामुळे नवीन संसद भुवन इमारत उभारण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आपल्या अधिकाराचा वापर करून दिल्ली विकास प्राधिकरण कायद्यात केंद्र सरकारनं केलेला बदल वैध असून पर्यावरण मंजुरी कायदेशीर असल्याचं न्यायालयानं आपल्या निकालात म्हटलं आहे. जमिनीच्या वापरासाठी प्रकल्प आराखड्यात करण्यात आलेल्या बदलांवरही न्यायालयानं शिक्कामोर्तब केलं. बांधकाम सुरू करण्याआधी वारसा संरक्षण समितीची संमती गरजेची असून या समितीची मान्यता घेण्याचे निर्देश न्यायालयानं केंद्र सरकारला दिले आहेत. विकासाला प्राधान्य देऊन काम केल्यास कोणतंच उद्दिष्ट अशक्य नाही, असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं आहे. दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे कोची मंगळुरू नैसर्गिक वायू पाईपलाईनचं लोकार्पण करताना ते आज बोलत होते. कोरोना काळात देशात 12 कोटी एलपीजी गॅस सिलेंडर मोफत देण्यात आल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. या पाईपलाईनची निर्मिती हे एक राष्ट्र एक गॅस ग्रीड निर्माण करण्याच्या दिशेनं टाकलेलं महत्त्वाचं पाऊल असून ती 450 किलोमीटर लांबीची असल्याचं ते म्हणाले. एर्नाकुलम, त्रिशूर, पलक्कड, कोझिकोडे, कन्नूर आणि कासारगोड या जिल्ह्यातून ही पाईपलाईन गेली आहे. ही पाईपलाईन टाकण्यासाठी 3000 कोटी रुपयांचा खर्च आला आहे. महिलांवरच्या अत्याचाराला प्रतिबंधासाठी प्रस्तावित शक्ती कायदा अधिक प्रभावी व्हावा याकरता नागरिकांनी आपल्या सूचना, सुधारणा पाठवण्याचं आवाहन गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केलं आहे. हे विधेयक विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहातल्या सदस्यांच्या संयुक्त समितीकडे पाठवण्यात आलं आहे. संबंधितांनी आपल्या सूचना निवेदनाच्या स्वरूपात तीन प्रतींमध्ये विधिमंडळ सचिव, विधानमंडळ, मुंबई यांच्याकडे किंवा a1assembly.mls@gmail.com या ईमेलवर 15 जानेवारीपर्यंत पाठवायच्या आहेत. देशात कोविड संसर्गातून बरे होणाऱ्या रुग्णांचं प्रमाण 96.32% इतकं झालं आहे. आज सकाळी 8 वाजता संपलेल्या 24 तासांपर्यंत 29,000 रुग्ण उपचारानंतर बरे झाले आहेत. आतापर्यंत 99,75,958 रुग्ण बरे झाले असल्याची माहिती केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं दिली आहे. दरम्यान या 24 तासात 16,375 नवे कोरोना विषाणू बाधित रुग्ण आढळून आले, तर 201 रुग्ण मरण पावले. धुळे जिल्ह्यातल्या 218 ग्रामपंचायतींपैकी 35 ग्रामपंचायतींची निवडणूक बिनविरोध झाली आहे. यात धुळे तालुक्यातील 5, शिंदखेडा 15, शिरपूर 6 आणि साक्री 9 ग्रामपंचायतींचा समावेश आहे. आता उर्वरित 183 ग्रामपंचायतींसाठी मतदान होणार आहे.
अकोला जिल्ह्यातल्या 224 ग्रामपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 1316 उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्यानं 2070 जागांसाठी 4700 उमेदवार निवडणूक रिंगणात उरले आहेत. येत्या 15 जानेवारीला ही निवडणूक होणार असून 18 जानेवारीला मतमोजणी होणार आहे. नाशिक जिल्ह्यात आज पहाटे जोरदार पाऊस झाला. सकाळपासून बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. या पावसामुळे द्राक्ष बागांसह अन्य शेतमालाचं नुकसान होण्याची भीती शेतकरी वर्गात व्यक्त केली जात आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या हेल्थ अँड वेलनेस कार्यक्रमाअंतर्गत नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी 171 समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांना समुपदेशन प्रक्रियेच्या माध्यमातून नियुक्तीचे आदेश दिले. समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांसाठी मार्च ते ऑगस्ट 2020 या कालावधीत प्रशिक्षण आणि त्यानंतर परीक्षा घेण्यात आली. त्याआधारे या नियुक्त्या देण्यात आल्या. राज्यातल्या सहकारी उपसा जलसिंचन संस्थांना 2020-21 या वर्षासाठी 25% अनुदान देण्यात येणार असल्याचा शासन निर्णय काल जारी करण्यात आला. सहकारी उपसा जलसिंचन योजनांच्या लाभधारक सभासदांवरील खर्चाचा बोजा कमी करून तो काही प्रमाणात शासनाकडून उचलला जावा या दृष्टिकोनातून हा निर्णय घेण्यात आल्याचं यासंबंधीच्या परिपत्रकात सांगण्यात आलं आहे. उस्मानाबाद विभागीय टपाल कार्यालयाच्या वतीनं उस्मानाबाद शहर टपाल कार्यालयात कालपासून डाक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. 14 जानेवारीपर्यंत होत असलेल्या या विशेष डाक मेळाव्यामध्ये केंद्र शासनाच्या विविध योजना आणि आधार नूतनीकरण अशा सेवा नागरिकांना पुरवल्या जाणार आहेत. राज्याच्या माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयानं उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार 2020 या स्पर्धेसाठी अर्ज मागवले आहे. यामध्ये उत्कृष्ट पत्रकारिता, उत्कृष्ट लेखन, उत्कृष्ट दूरचित्रवाणी वृत्तकथा, उत्कृष्ट छायाचित्रकार, समाजमाध्यम आणि स्वच्छता अभियानाबाबत केलेल्या जनजागृतीपर लेखनासाठी पुरस्कार दिले जाणार आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी.